हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. बाल्कनीचा हा डोअर सकाळीच उघडते आणि उघडल्यानंतर इतका सुंदर नजारा दिसतो. रोज उगवता सूर्य इथून दिसतो आणि इतकं सुंदर ढग दिसतं ना, मस्त ऑरेंज येलोइश दिसतं आणि ती बाल्कनीतली झाडं आणि त्यात सकाळी बसून तिथे घेतलेला चहा, आहा हा, यासारखं सुख नाही. आणि हे ना कधीच बोर वाटणार नाही आहे, कारण रोज सूर्य जरी तोच असला, झाडं जरी तीच असली तरी एक नवीन दिवस असतो आणि आपल्याला तो कधीच बोर वाटत नाही. त्यामुळे हा आनंद रोजच्या रोज घ्यायला शिका. आज आहे संडे आणि संडे म्हटलं की सगळ्या गोष्टींचा ना एक कॉम्बो असतो. म्हणजे आपल्याला थोडंसं cleaning ही करायचं असतं, जेवणातही थोडासा वेगळा पदार्थ म्हणजे काहीतरी चमचमीत किंवा काहीतरी रोजच्यापेक्षा वेगळं बनवायचं असतं. त्यानंतर थोडंसं बाहेरही फिरायला जायचं असतं. या सगळ्या गोष्टी म्हणजे सुट्टीचा दिवस. तर आज तसंच आंघोळीच्या आधीच मी थोडीशी cleaning करून घेतली. बाथरूम cleaning तर करायची नव्हती, पण वॉश बेसिंग, थोडे मिरर cleaning करायचे होते. आणि थोडी कितीही नाही म्हटलं ना, आपण या 2 दिवसात अजिबात cleaning करायची नाही किंवा थोडीफार कामं करायची, खूप जास्त कामांमध्ये हात टाकायचं नाही, तरीही आपलंच मन मानत नाही. ज्या गोष्टी आपल्याला खराब दिसतात किंवा थोड्याशा अस्ताव्यस्त जरी दिसल्या की आपण लगेचच करायला घेतो. तसंच झालं, सकाळचं थोडंसं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग रोजच्या रुटीनमध्ये जे कामं असतात ती. तशी तर रोजच्या रोजच लादी पुसल्या जाते. सगळ्यांना वाटतं की आपला फ्लोअर, आपलं घर क्लीन ठेवावं, पण कधीतरी एखादा दिवस सुटतो आणि त्या एका दिवसात फ्लोअर इतका घाण होऊन जातो, धूळ साचते, तसेच पाय सोफ्यावर, बेडवर नेले जातात आणि बाकीचे जे घरातले मेंबर्स आहेत ना, त्यांना असं वाटतं की ही कुठे रोज पुसते, कारण या छोट्या कामांचं त्यांना महत्त्वही नसतं आणि ते त्यांना दिसतही नाही. असो, तो तर एक वेगळाच पार्ट आहे. cleaning थोडीशी झाली होती, आता जेवणाचं आलं आहे. तर जेवणात आज मस्त बेत, तो म्हणजे पावभाजीचा. अगदी सिंपल आहे आणि पावभाजी मला ना खूप इझी वाटते. म्हणजे एक कुकर लावला, कांदा टोमॅटो कट केला की अगदी खूप कमी वेळेत पावभाजी बनते आणि खूप सारी पावभाजी आपण बनवू शकतो. म्हणजे बर्थडे पार्टी असेल किंवा काही फंक्शन असेल तर घरच्या घरी पावभाजीचा बेत खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट बनतो. त्यानंतर कुणी येणार असेल जेवणासाठी नाही, जस्ट स्नॅक्स म्हणून किंवा संध्याकाळच्या वेळी तरी आपण पावभाजीचा बेत बनवू शकतो. आणि ही पावभाजी ना थोडक्यात मी इथे शेअर केलेली आहे, याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, त्यामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि कांदा कट करणं आता तेवढं डिफिकल्ट नाही आहे, जे म्हणजे वाटण करणे किंवा कांदा कट करणे आजकाल खूप इझी झालेलं आहे मिक्सरमुळे आणि असे चॉपर मिळतात व्हेजिटेबल चॉपर्स, त्यामुळे. तर मस्त आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली, बटर आणि तेल घातलं, त्यामध्ये सगळ्यात आधी ती पेस्ट घातली, त्यानंतर मस्त बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर एक टोमॅटो कापून तोही बारीक चिरला होता, तोही छान परतून घेतला. टोमॅटो झाल्यानंतर 2 टोमॅटोची प्युरी घातली. तुम्ही 2 टोमॅटो कापूनही घालू शकता आणि एका टोमॅटोची प्युरीही घालू शकता. तर तेही छान शिजवून घेतलं जोपर्यंत तेल वेगळं सुटत नाही. त्यानंतर त्यात मसाले घातले, लाल मिरची पावडर, कलर यावा म्हणून काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि खूप सारा पावभाजी मसाला. त्यानंतर हे जे आपण बॉईल करायला ठेवलं होतं म्हणजे पटॅटो, गाजर, कॉलीफ्लावर आणि थोडे मटरही मी त्यातच शिजवून घेतले होते, ते मिक्स केलं. त्यानंतर परत थोडासा पावभाजी मसाला आणि बटर घातले आणि भाजी झाल्यानंतर वरून कोथिंबीर घालणार आहे. इतकी सोपी पावभाजी आहे. तर काय झालं, दत्त मंदिर रोडवरचे ना सगळी दुकानं तुटलेली आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही वाकड किंवा आसपासच्या एरियामध्ये राहत असाल. आणि अश्विन गेलेत पाव आणायला, पण पाव आणायला जाईस तर आमच्या लक्षातच नव्हतं. आणि आता बरेचदा असं होतं, कधीतरी काही खायचं असतं तर नेहमीचं जे ठिकाण असतं तिथे आम्ही जातो, पण तिथे ते नसतंच, कारण सगळी दुकानं तिथून तुटलेली आहे. तसंच आज बेकरीचं झालं, ज्या बेकरीतून आम्ही नेहमी पाव आणतो ती बेकरीच तुटलेली होती, त्यामुळे अश्विनला खूप उशीर लागला. एक कुठली तरी बेकरी त्यांना मिळाली जिथे खूप महाग पाव मिळाले, म्हणजे नॉर्मलपेक्षा. एक लादी वीट पाव आणली जी 35 रुपयाला होती, म्हणजे 35 रुपयाला हे 6 पाव, पण जे मैद्याचे असतात ना त्यापेक्षा हे थोडेसे हेवी आहेत. असो, कधीतरी होतं असं आणि चालतंही. आपल्याला खायचं होतं ना, बाहेरच्यापेक्षा घरचं कधीही स्वस्त आणि कधीही चांगलं. तर मस्त अशी पोटभर पावभाजी खाल्ली आणि थोडासा आराम करून आता संध्याकाळी आम्ही चाललो आहे रिलायन्समध्ये. रियांश परत आमच्याबरोबर येणार नाही आहे, कारण त्याला परत खेळणं महत्त्वाचं आहे. आणि जवळपास जायचं असलं ना की आम्ही त्याला एकट्याला सोडतो, घरी नाही, तो बाहेर खेळत बसतो आणि आम्हाला यायला जरी उशीर झाला तरी त्याची सायकल तो सोसायटीमध्ये चालवत असतो. तर तो बाहेर खेळत होता, त्याला एकदा बघितलं आणि आम्ही जवळच्या रिलायन्समध्ये आलो. काही सामान घ्यायचं होतं, स्पेशली फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स घ्यायचे होते. यावेळी स्टार बाजारमध्ये जाणंच झालं नाही, तर जे घ्यायचं सामान होतं ते घेऊन झालेलं आहे. आता थोडासा टाइमपास, वो तो बनता ही है ना. सामान पूर्ण घेऊन झाल्यावर टाइमपास केला तर कुणी काही बोलणार नाही, पण आधीच केला तर मात्र ओरडा खायला लागेल, हे खरं आहे. आणि मला बॉटल्स घ्यायच्या होत्या, खरं तर डायनिंगसाठी ना मला एक मग घ्यायचा आहे, जग घ्यायचा आहे, पण अशा बॉटल्स खूप सुंदर दिसतात, पण रियांशमुळे किंवा माझ्याचमुळे पडतात त्या कधीतरी आणि तुटू नये किंवा काही होऊ नये म्हणून सध्या मीच टाळते. आणि मला क्रॉक्स घ्यायचे होते तर वरच्या सेक्शनमध्ये आले आणि वरच्या सेक्शनमध्येही भरपूर असा टाइमपास केला. घरी जाता जाता उशीरच होणार आहे. त्यानंतर चप्पलही मिळाली नाही आणि कपडेही मिळाले नाही. त्यानंतर हा जो सेक्शन असतो ना, इथे ना थोडे डिफॉल्ट ॲटम्स असतात, म्हणजे काही तुटलं असेल, काही फाटलं असेल तर ते इथे ठेवतात आणि अर्ध्या किमतीमध्ये देतात. तर इथून आम्ही वॉशिंग पावडर घेऊन जातो. त्यानंतर मी डिओसुद्धा घेऊन गेलेली आहे. डिओचं कधीकधी झाकण तुटलेलं असते. तर असे आयटम्स मिळतात आणि बऱ्यापैकी ते चांगल्या रेटमध्ये मिळतात. म्हणजे वॉशिंग पावडर सर्फ एक्सेल किंवा एरियल वगैरे 600 रुपयाचं असेल तर ते फक्त 300 रुपयाला मिळतं. तुमच्याही आसपास असं रिलायन्स स्टोअर असेल तर तिथे ना असा एक सेक्शन असतो, म्हणजे असं एक ट्रॉलीमध्ये सगळं अरेंज केलेलं असतं, तर ते नक्की बघा. इथे इतके सारे स्प्रे किंवा परफ्यूम्स आहेत पण त्यावर लेबल नव्हते. एक दोनदा आम्ही आणलेत आणि बऱ्यापैकी ते भरलेले असतात, म्हणजे जे ट्रान्सपरंट असतात ना ते आणायचे, आपल्याला किती आहे ते दिसतं. वॉशिंग पावडर किंवा साबणांचं पॅकेट थोडंसं फाटलेलं असेल तर काय हरकत आहे, घरी येऊन आपण ते डब्यांमध्ये किंवा वेगळंच काढून ठेवतो, त्यामुळे तेवढं टेन्शन नाही आणि खूप स्वस्त मिळतं, हे महत्त्वाचं.
इकडे ये रियांश, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. मला सांग, तू आलूची भाजी खाशील की पाव सोबत वडापाव खाशील? म्हणजे एकच वडापाव मिळणार आहे आणि एक पराठा आणि आलूची भाजी.
खूप टाइमपास करून आलो आणि घरी आल्यावर मग गडबड झाली. जसं रियांशला विचारलं की लवकर ये लवकर ये, तुला काय खायचं आहे, वडापाव खायचा आहे की पराठा आणि बटाट्याची भाजी खायची आहे, कारण मी बटाटा आधीच बॉईल करून गेले होते. तर आता मला जसं त्याने सांगितलं की वडापावची तयारी करायची आहे, त्यानंतर अश्विन ऑमलेट आणि पराठा खाणार आहेत, तर हे सगळं मला अगदी अर्ध्या तासात करायचं आहे, त्यापेक्षाही लवकर झालं तर बेस्ट. तर सगळ्यात आधी आता बटाट्याची भाजी बनवून घेते, म्हणजे भाजी थोडीशी थंड होईल. त्यानंतर कणिकही मळून घेतली, म्हणजे पराठे पटापट बनवता येतील आणि ऑमलेट तर अश्विन बनवून घेतील. तर बघा भाजी रेडी आहे, इथे बेसनचं मी पेस्टही रेडी करते, ऑमलेट बनवून रेडी आहे जे अश्विनने बनवलं आणि एक बनवलं तेही तुटलं. पराठेही मस्त रेडी आहेत, गरमागरम पराठा ऑमलेट आता अश्विन एन्जॉय करतील. आणि त्यानंतर मी मस्त तिघांसाठी फक्त 3च वडे बनवलेले आहे, कारण आता पाव खायची इच्छा नव्हती जसं मी बोलले, आणि पाव खूप जास्त खाऊही नाही. पावभाजीमध्ये कसं दाबून पाव खाल्ल्या जातात आणि तितके टेस्टी लागतात ना, त्यावेळी तेवढं लक्षात येत नाही, पण तरीही आपल्या अंदाजानेच खावे, कारण बऱ्याच जणांना नंतर त्रास होतो. आता परत रात्रीची cleaning किंवा रात्रीचं जे किचनचं साफसफाईचं काम असतं ते मला पूर्ण करून घ्यायचं आहे.
रात्रीचा कितीही उशीर झाला असेल किंवा यापुढे कितीही कामं असली तरी प्लॅटफॉर्म व्यवस्थित स्वच्छ करून घेणे, गॅस व्यवस्थित पुसून घेणे या तर रेग्युलर गोष्टी आहेत आणि या आपण पुढच्या सोयीसाठीच करून ठेवतो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तर किचन स्वच्छ दिसेल आणि घरात काही घाण किंवा कॉक्रोचेस होणार नाही, त्यामुळे ही गोष्ट तर रात्रीच्या वेळी मस्ट असते. आणि लवकरच मी तुमच्याशी माझं रात्रीचं किचन cleaning रुटीनसुद्धा शेअर करणार आहे. हे आधीसुद्धा केलं आहे, पण आता खूप दिवस झाले, परत एकदा नव्याने तुमच्याशी शेअर करेल. फक्त ओटा किंवा गॅसची साफसफाई केल्यानंतर किचन तसंच सोडून द्यायचं नाही, खालीसुद्धा काही ना काही पडलेलं असतं, त्यामुळेच कॉक्रोच होतात. आता झाडू करायच्या आधी जे सामान आणलं होतं ते सगळं मी वेगळं काढून ठेवते. आणि खूप दिवसापासून रियांश ग्रेप्स आण म्हणत होता, पण मला कुठे ग्रेप्स मिळतच नव्हते आणि मिळतही होते तर 80 रुपयाला अर्धा किलो, जे मला खूप महाग वाटत होते. इथे फायनली मला 120 रुपयाला किलो असे ग्रेप्स मिळाले, म्हणून स्पेशली त्याच्यासाठी ग्रेप्स आणले आहेत. आमच्यासाठी ॲपल आणि पेरू आणलेले आहेत. आणि खूप दिवसानंतर ना आज ड्रमस्टिक आणल्या, मस्तपैकी ड्रमस्टिक एकतर सांबार बनवेल किंवा मग त्याची भाजीही सगळ्यांना आवडते आणि त्या खूप पौष्टिक असतात. पण एक ड्रमस्टिकची जी शेंग आहे ना ती 20 रुपयाला मिळत होती, आज तीही स्वस्त मिळाली, 55 रुपये किलो होत्या. तर अशा 6-7 मस्त स्टिक आणल्यात. सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये जे स्टोअर करायचं होतं, काही धुवायचं होतं ते धुवून ठेवलं, व्यवस्थित किचन क्लीन केलं. खूप थकले होते पण आता काही ऑप्शन नव्हतं. रोज रियांशचं काही ना काही स्कूलमध्ये असतं आता, कारण सिलेबस कंप्लीट झालेला आहे, मार्चमध्ये एक्झाम असणार आहे. सो रोजच्या रोज एकतर रेसिटेशन असतं किंवा मग एखादी छोटीशी एखाद्या चॅप्टरवर टेस्ट असते. खूप थकले होते, खरं तर इच्छा नव्हती, पण ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जरी आपण कितीही काम केलं असलं, जरी कितीही थकलो असलो तरीही थोडं सगळं ना थोडक्यात मॅनेज करावं लागतं. तर आता थोडीशी त्याची रिव्हिजन घेते आहे. आणि असा असतो आपला संडे बायकांचा, फक्त आराम करून चालत नाही, तर आपल्याला सगळंच, म्हणजे जसं मी बोलले की हा एक कॉम्बो असतो, आपण थोडंसं एन्जॉयही करतो, थोडं जास्त कामही होतं, आपल्या आवडीचं किंवा इतरांच्या आवडीचं, पण सगळ्यांनाच आवडणारा असा एखादा पदार्थही बनतो आणि मजाही येते, कारण सगळेजणं घरी असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा स्ट्रेस घेण्यापेक्षा आपण कसा संडे हा जो कॉम्बो आहे तो एन्जॉय करू शकतो आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करू शकतो याकडे लक्ष द्यायचं. आता मीही इथे चिडून किंवा स्ट्रेस घेऊन निवांत पडून राहिले असते, पण मला माहिती होतं की हे सगळं काम मी माझ्या मर्जीने केलं आहे, त्यात रियांशचा किंवा इतर कोणाचाही दोष नाही आहे किंवा त्यांचा काही असं हे नाही आहे. त्यामुळे त्याचा अभ्यास घेऊन त्याला व्यवस्थित समजावून सांगून नंतर मी मग माझ्या बाकीच्या एडिटिंगची किंवा मग झोपण्याच्या तयारीला लागेल. आणि शेवटी हेच म्हणेल की आपला जो हा संडेचा कॉम्बो आहे ना तो जितका चांगला आपल्याला बनवता येईल ना तितका बनवण्याचा प्रयत्न करायचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.